सगळेजण व्हिटॅमिन सी मिळावं म्हणून वेगवेगळे व्हिटॅमिन सी चे टॅबलेट्स घेत आहेत, पण खरी ताकद ज्यात आहे तो आवळा मात्र कोणीच सिरियसली घेत नाही. हीच मोठी चूक आहे, कारण आवळा खाल्ला तर तुम्हाला हे 5 जबरदस्त फायदे होत. ते फायदे कोणते, त्या अगोदर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच डेली हेल्थ हॅकसाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. नंबर 1, एक छोटासा आवळा तुमच्या दिवसभराच्या व्हिटॅमिन सी ची गरज सहज पूर्ण करतो. तुमची इम्युनिटी सिस्टम मजबूत होते आणि सीझनल सर्दी खोकला जवळही फिरकत नाही. नंबर 2, आवळ्यातले अँटीऑक्सिडंट कोलेस्ट्रॉलला ऑक्सिडाइज होण्यापासून थांबवतात, त्यामुळे आर्टरीज क्लीन राहतात आणि बीपी नैसर्गिकरित्या कंट्रोल राहतो. तिसरं, यामधले फायबर आणि क्रोमियम तुमचं ब्लड शुगर स्टेबल ठेवतात, शुगर स्पाइक कमी होतो आणि एनर्जी स्थिर राहते. चौथं, आवळ्यातील पॉलिफेनॉल शरीराला नैसर्गिक अँटी कॅन्सर पासून प्रोटेक्शन देतात, डीएनए डॅमेज स्लो करतात, म्हणजे बॉडीला एक्स्ट्रा सेफ्टी शील्ड मिळतो. आणि पाचवं, आवळा नियमित खाल्ला तर स्किन ग्लोईंग, केस मजबूत आणि ग्लोईंग लुक कायम राहतो. मग तुम्हाला सांगायचं आहे, आवळा फूड आहे की सुपर फूड आहे? अजून व्हिटॅमिन सी कोणकोणत्या पदार्थातून भेटतं हे जर का माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंट करा व्हीटी आणि त्याची पूर्ण लिस्ट मी तुम्हाला शेअर करतो.